नमस्कार, तर बघा, पुणे GMC भरती 2025, ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे या ठिकाणी काल 31 ऑगस्ट 2025 ही तारीख शेवटची तारीख होती आणि काल या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत फॉर्म भरण्यात आलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने बघा, मी रात्री काल 11:30 11:45च्या टायमाला ज्या वेळेस रजिस्ट्रेशन केलं तर मला 46,656 ह्या नोंदणी क्रमांक म्हणजे जवळपास 50,000च्या जवळपास एकूण फॉर्म आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने बघा, पुढे ही काय ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे जाहिरात आहे ही. आणि यासाठी काय होतं, 10वी पात्रता होती, एकूण जागा 354 होत्या आणि पगार बघा, बेसिक पे किती आहे त्याचा, 15,000 ते 47,600 या दरम्यान त्याला एकूण वेतन भेटणार आहे. तर बघा, हा वेतनचाच विचार करायचा नाही आपण. तर पुढे बघा, आपल्याला या ठिकाणी आता निवड व्हायची आहे. 50,000च्या जवळपास फॉर्म आलेले आहेत एकूण आणि जागा बघा 354 इतके आहेत. तर त्यासाठी आपणाला योग्य अभ्यासाचं नियोजन करावं लागणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला व्यवस्थित चांगल्या प्रकारच्या टेस्ट पण सोडाव्या लागणार आहेत. तर त्याच अनुषंगाने थोडक्यात मी माझे गेल्या वर्षी 2024मध्ये मी एकूण TCS IBPSनं घेतलेल्या परीक्षेपैकी 6 परीक्षा पास झालेलो आहे. त्यापैकी बघा, हे काय जिल्हा परिषद सोलापूरचे आहे, ग्रामसेवक निवड यादी. या ठिकाणी बघा, हा मला माझं नाव आहे, ही माझंच मेलचं अकाउंट आहे त्याच. आणि ते बघा, हे पहा, जिल्हा परिषद सोलापूर याने काय सरळसेवा भरती ग्रामसेवक या पदासाठीच आहे. आणि त्यांनी काय केलं होतं, 2023ची भरती होती, पण 9 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषद येथे मला बोलवण्यात आलेलं होतं आणि हा मला लेटर आलेलं होतं. ही झाली पहिली पोस्ट. दुसरी पोस्ट बघा, ही आपली जिल्हा परिषद लातूर वर्ग 4ची निवड यादी होती आणि हा पेपर TCSनं घेतला होता आणि ग्रामसेवकचा IBPSनं आणि पुणे GMCची पण एक्झाम IBPSच घेणार आहे, त्यामुळं त्याचा पण मला अनुभव आहे. आणि त्या ठिकाणी बघा, या ठिकाणी हे लातूर जिल्हा रुग्णालयाचं आहे. या ठिकाणी बघा, माझं नाव आहे श्रीराम शेषराव जमादार. आणि पुढे बघा, इथे पण निवड झालेली आहे. आणि नंतर ही वनरक्षक भरती, या ठिकाणी पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं होतं, पण मला ग्राउंडला कमी मार्क येतील ही मला फुल गॅरंटी होती. मला लेखीला चांगले आले पण ग्राउंडला मला कमी येतील, मग त्या अनुषंगाने मी इथे गेलोच नाही. बघा, हे पण 2024 23 जानेवारी 2024ला छत्रपती संभाजीनगर येथे बोलवण्यात आलेलं होतं. नंतर पुढे बघूयात ग्रामसेवक.
हे ग्रामसेवक कुठे आहे? ठाणे. ठाणे ग्रामसेवक या पदी पण निवड झालेली आहे. आणि इथं काय, परीक्षा TCSनं नाही तर IBPSनं घेतलेली होती. IBPS हे TCS mistake झालेलं आहे. तर बघा, हे पहा, हा मेल आलेला आहे जिल्हा परिषद ठाण्याचा, कंत्राटी ग्रामसेवक 2023 अंतर्गत माझी निवड झालेली होती आणि हे मला माझ्या नावानिशी पत्र आलेलं आहे. ॲड्रेस काही यूट्यूबच्या गाईडलाईन्स असतात, त्यामुळे इथं काही नंबर पर्सनली असतं म्हणून ते इथं ब्लर केलेलं आहे. पुढे बघूयात नंतरचं. हे बघा, हे माझंच नाव आहे आणि नंतर हे मला IBPSचा मेल आलेला आहे, LICचा. तर बघा, हे LIC development officer या पदासाठी परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये मी मेन्स परीक्षा पास झालो आणि इंटरव्ह्यूला गेलो. त्यांनी मला आसाम या ठिकाणी नोकरीची संधी दिली, पण मला तिथं जायचं नव्हतं म्हणून ही मी जॉईन केलेलं नाही. तर बघा, सध्या मस्तपैकी जिल्हा परिषद प्रशालेमध्ये सध्या अध्यापन माझं चालू आहे. त्यासाठी टेट पण दिलेली आहे, टेटला पण चांगले मार्क्स आहेत. तर चांगले मार्क्स पाडण्यासाठी आपल्याला काय महत्त्वाचं आहे? टेस्ट सिरीज सोडवणं महत्त्वाचं आहे. तर बघा, आपण एक टेस्ट सिरीज क्रिएट केलेली आहे आणि ते पण IBPS पॅटर्नप्रमाणे दररोज टेस्ट होतील आणि ते पण परीक्षा होईपर्यंत होतील आणि सर्व सिलेबस आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. बघा, मराठीचे 25 प्रश्न असतात, इंग्रजीचे 25, गणित बुद्धिमत्तेचे 25 आणि सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीचे 25. अशा प्रकारे दररोज आपली टेस्ट होणार आहे आणि ते पण परीक्षा होईपर्यंत फक्त 99 रुपयामध्ये. पुढे बघूया आता आपल्याला या लिस्ट निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी आपल्याला टार्गेट ठेवायला पाहिजे 180 आपला मार्क्स यायला पाहिजेत, म्हणजे 90 क्वेश्चन आपले बरोबर यायला पाहिजेत, 90 क्वेश्चन. तर त्यासाठी खूप कष्ट करावे लागणार आहेत मित्रांनो. त्यामुळं हे कष्ट कसं, तर आपण अभ्यास करायचं, त्याचबरोबर योग्य ते चांगल्या ह्याची टेस्ट सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, भरपूर टेस्ट सिरीज आता बाजारामध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. ते काय करतात, फक्त PDF स्वरूपात टेस्ट आहेत. आपल्या PDF स्वरूपात नाही, तर आपल्या जसं की कम्प्युटरवर जसं आपली टेस्ट होते प्रत्यक्षात, त्या पद्धतीने आपली टेस्ट होणार आहे. आणि जर तुम्हाला ज्यांना टेस्ट घ्यायची आहे त्यांनी काय करायचं, 9637889706 या नंबरवरती 99 रुपये पेमेंट करायची आणि त्याचं स्क्रीनशॉट आणि आपला पूर्ण नाव आणि आपण आपला जिल्हा याचं स्क्रीनशॉट या नंबरवरती पाठवायचं आहे. आणखीन एक म्हणजे काय, आपण काही या टेस्ट काही जणांना मोफतसुद्धा देणार आहोत. तिच्यासाठी काय तर बघा, जे काही आपले अनाथ बांधव असतील आणि जे आपल्या विधवा भगिनी असतील, जे की ज्यांनी की फॉर्म भरलेला आहे किंवा शेतकऱ्यांचे जे पाल्य असतील आत्महत्याग्रस्त, त्यांच्यासाठी ही मोफत आपण टेस्ट देणार आहोत. त्यांनी पण या नंबरवरती फक्त मॅसेज करा आणि आपला जिल्हा आणि आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात, म्हणजे काय हे आहात बाबा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात किंवा आपण अनाथ आहात किंवा आपण विधवा आहात, तर या संदर्भात आम्हाला माहिती द्यायची. आपण हे त्यांना मोफत टेस्ट देणार आहोत. एक बघा, भरपूर आपणाला ह्या गेल्या वर्षी भरपूर 6-7 मी पोस्ट काढल्या, त्यामध्ये आपण आपला जे आवडीचं क्षेत्र आहे त्या आवडीच्या क्षेत्रामध्ये आता मी सध्या काम करत आहे. तुम्हाला पण निवड व्हायची असली तर तुम्ही काय करा, टेस्ट सिरीज सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. टेस्ट सोडवा आणि आपली निवड निश्चित करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि